रेल्वेचे सिगनल एवं दूरसंचार ऑफिसचे राजेश मीना यांच्या हस्ते उद्घाटन.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मिरजेत रेल्वेचे सिगनल एवं दूरसंचार ऑफिसचे राजेश मीना यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सिग्नल विभागाचे विविध पदाधिकारी, स्थानिक मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला.
पियुष कुंभार साहेब, श्वेतपद्म विवेक कांबळे, नितेश कांबळे, श्यामजी जयस्वाल, मनोज कुमार, श्री लाड, मानसिंग मीना, जितेंद्र मंडल, सुरज्ञान मीना, अमोल दबडे, व्यंकटेश चेली, सुमित कांबळे, राहुल यमाजी, अमित कांबळे, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे उपस्थित होते.
गेल्या वर्षी श्री राम जन्मभूमी अयोध्यामध्ये राम मंदिर मोठ्या दिमाखात उभारण्याचं काम भारत देशामध्ये झालं. यावर्षी बावीस जानेवारी हा दिवस औचित्य साधून रेल्वेच्या सिग्नल डिपार्टमेंटमार्फत आज मिरज येथे राम जन्मभूमीच्या एक वर्ष पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने त्यांनी गोरगरीब व रेल्वेच्या सर्व स्टाफसाठी आज महाप्रसादाचं आयोजन व या विभागाच्या मार्फत सत्यनारायणाची पूजा केली. त्यामुळे मी सिग्नल डिपार्टमेंटचे जयस्वाल साहेब असतील, मीना साहेब असतील, आमचे बंधू अमित कांबळे असतील, राहुल कांबळे, राहुल तोडकर असतील, या सर्वांना इथं मी शुभेच्छा देण्यासाठी पोचलेलो आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.